जालन्यात पोलिंग चिठ्ठीसोबत पैशांचंही वाटप. काँग्रेसचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांची निवडणूक विभागाकडे तक्रार. खोतकरांचे कार्यकर्ते पैशाचे वाटप करू लागलेत, गुन्हा दाखल करण्याची गोरंट्याल यांची मागणी. जालन्यात पोलिंग चिठ्ठीसोबत पैशाचं वाटप होत असल्याची तक्रार काँग्रेसचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक सोळा रोजी शनिवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात निवडणूक विभागाकडे केली आहे. जालना तालुक्यातील वांगरूळ, अंतरवाली, सोमनाथ जळगाव, पानशेंद्रा, माळेवाडी, जामवाडी या गावांमध्ये अर्जुन खोतकर यांच्या कार्यकर्त्यांनी पैशाचं वाटप केलंय. त्याचबरोबर शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून दमदाटी केली जात असल्याचं गोरंट्याल यांनी म्हटलंय. त्यामुळे कैलास गोरंट्याल यांनी निवडणूक विभागाकडे तक्रार केली असून अर्जुन खोतकरांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
अ, दमदाटीची भाषा मी सांगतो की जे माझा अपोनंट माणूस आहे, लोकांना तर सोडा, त्याने आता पत्रकारांना पण धमकी देण्यास सुरुवात केलेली आहे. राम विचारचे संपादक विजय सकलेचा, जगमित्रचे संपादक भुतेकर, आपण त्यांना विचारू शकतात की त्यांना डायरेक्ट म्हणलं तेवीस नंतर तुला बघेन देऊ. अशा असंख्य लोकांना गुंडागर्दी करणे, दादागिरी करणे, लोकांना धमक देणे. एखादा कार्यकर्ता माझ्यासोबत सोशल मीडिया व्हायरल झाला की मला त्याला जायचं, त्याला उचलून आणायचं, त्याला दमदाटी द्यायची. परवा एक ऑटो रिक्षामध्ये प्रचार करताना काही असेच लोक बिचारे मग त्या ऑटो रिक्षावर मला मतदान करा म्हणून डान्स करत होते, त्यांनाही दमदाटी दिली. नेहरू रोडला पण एक व्यापाऱ्याला पण दम दमदाटी दिली. त्या व्यापारी बिचारे घाबरतात, त्यांचं नाव देऊ शकत नाही. आणि काल रात्रीपासून या शिंदे गटचे कार्यकर्ता पोलिंग चीटच्या नावाने पोलिंग चीट सोबत दोन हजार पाच हजार रुपये प्रत्येक घरात दिलेले आहे. आणि मला उशीर माहिती पडल्यानंतर मी रात्री कलेक्टरला पण तक्रार केलं. आता रितसर तक्रार करतो. आज त्याने सोमनाथ जलगावमध्ये पैसे वाटप केलं, अंकर देवा आपला हे आंतरवालीमध्ये त्याने पैसे वाटप केले. दम दाटी तर पैशाच्या जोरावर निवडून यायचं असं त्याच्या त्यांना वाटतंय, पण हम लोग त्याला त्याचा त्याला कोणत्याही परिस्थितीत त्यांचे प्रयत्न सक्सेस होऊ देत नाही. म्हणून मी आज कलेक्टरला बोललो. ऑब्झर्व ऑब्झर्वर साहेब काही कुठं बाहेर आहे, मला ते आज संध्याकाळी मग उद्या भेटणार आहे. आता हे तक्रार झालं, मी एस पीना पण तक्रार करतो की पोलीस प्रशासनाने असं गुंडा एलिमेंट जे आहे त्यांना त्यांच्यावर तुम्ही पायबंद करावे, हे पण बोलणार आहे. आणि आता एक सुरू नवीन झाला की आधार कार्ड जमा करू लागले, वोटिंग कार्ड जमा करू लागले आणि पैसे देऊन मतदान करायला भाग पडणार किंवा मुस्लिम समाज किंवा दलित समाज किंवा ख्रिश्चन समाजाचे लोक मतदानाला कोणत्या प्रकारचे त्यांना येऊ देणार नाही, येऊ द्यायचे नाही, असाही प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, आम्ही आमच्या लेवलवर करणार आहे, पण आम्ही इलेक्शन कमिशनरला पूर्ण डिटेल बोलणार आहे. माझी जालन्याची सुजाण जनताने एवढंच बोलायचं आहे की हे लोक काही नसताना एवढं गुंडागर्दी, दादागिरी, आणि बोगस काम करू लागले. ते तर येत नाही, पण चुकून जर आले तर तुमची अवस्था काय होणार? आता हे लोक यांना बिहार करायचा प्रयत्न चालू आहे. जर या लोकांना बिहार करायचं तर उद्या तुमच्या मुलांचा राह लेकांचं काय भविष्य राहणार? योग्य निर्णय घ्या. अशा गुन्हेगार लोकांना भयमुक्त करा. मी एकच म्हणतो, सेठ आहे तो सेफ आहे.